हाय, नमस्कार. मी मयुरी आणि तुम्ही कशा आहात सगळे? मस्त मजेत असाल. पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे? आणि मी आज खूप म्हणजे खूप खुश आहे. तुम्ही ओळखा बरं का, ओळखा बरं का खुश असेल? आणि काल रात्री पण आमच्याकडं एवढा पाऊस आला होता, बापरे, खूप खूप पाऊस बरं का. आणि पूर्ण पार्किंगमध्ये सगळा पाणी भरलेला खाली, पूर्ण पार्किंगमध्ये नदीची लेवल पण झालेली. एवढा पाऊस, एवढा पाणी वगैरे लागत होतं. रात्री अचानक लोक गड असे नाही का बडबड बडबड करायला लागले. मी म्हटलं वा, मोबाईलमध्ये बघितले तर वाजलेले बघितले तर दोन वाजले होते. बाहेर खिडकीतून वा- वाकून बघितलं तर सगळी लोकं उठली होती. झालं उतर खिडक्याच्यावरून. त्याच्यानंतर बघते खाली गेटजवळ वाकून तर एवढा पाणी, फुल भरलेलं पाणी, काय विचारायचं. तरी पण शाळेला सुट्टी नाही दिली. आता बारीक बारीक चालू आहे पाऊस. नदीकडे गेले होते सकाळी दूध आणायला दुकानात, तर मोबाईलच घेऊन गेले नाही. आणि बघा, मी व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे मी खुश का आहे एवढी, तर तुमच्यापासून काय कोणती गोष्ट लपवून ठेवत नसते, मी सांगत असते सगळ्या गोष्टी. तर मी माझ्या स्वप्नातल्या, म्हणजे मी याच्या अगोदर वापरल्यात त्या गोष्टी, तरी पण मला मी इथं राहते म्हटल्यावरती मी म्हटलं इथं घेऊया. तर बघा मी काय घेतलं आहे आज, तर मी खूप म्हणजे खूप खुश आहे. तुम्हाला दाखवतेच मी काय घेतलं आणि तुम्ही ओळखा बरोबर मी काय घेतलं असेल. तर त्याच्यासाठी मी माझ्या बहिणीने मला थोडे पैसे दिले आणि माझ्या मिस्टरांनी थोडे पैसे पाठवले आणि माझ्या मामाने पैसे थोडे पाठवले आणि इकडून तिकडून मी थोडे म्हणजे भावाकडून इकडून तिकडून असे घेतले थोडे, नंद्याच्या नंद्याकडून वगैरे असे करून मी गोळा करून सगळे पैसे असे रोख कॅश जमा करून मी काय वस्तू घेतली असेल तर तुम्ही ओळखा बरं. तर चला बघूया आपण काय आहे. तर कसं वाटलं तर नक्कीच सांगा कमेंट्स करून. म्हणजे लाईट पण गेली आहे बघा, नेमकीच लाईट गेली, लाईट लावत होती तर लाईट गेली आहे. हे बघा, एकच सेकंद, हे बघा काय घेतलंय बघू शकता. आणि कसं आहे तर नक्कीच सांगा कमेंट्समध्ये बरं का. फ्रीज कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
हे बघा फ्रीज घेतला आहे आणि हे घेतलं आहे कूलर घेतला आहे मी. तर कूलर आपला तिकडे आहे आणि संभवने माझ्या मुलाने छोट्या पॅकिंग करून ठेवला आहे तो कूलर. हा बघा ह्याच्यामध्ये कूलर आहे, ह्या बॉक्सवाला कूलरचा बॉक्स आहे. हे बघा ह्याच्यामध्ये कूलर आहे. तर मी पूर्ण हे करून दाखवत नाही तुम्हाला ओपन करून. तर हा बघा बघू शकता हा कूलर आहे आणि कूलरचा बॉक्स तर ओळखू शकता. चला म्हटलं दोन वस्तू आल्या आणि आता काय कूलरची काय गरज नाही आहे. हे बघा कूलरचं ब हे आणि इथे एक छोटा माझा कूलर आहेच ऑलरेडी पहिला. हे बघा हा छोटा आहे, हा काय काय कूलरचा उपयोग नाही आहे. आणि कसा वाटला फ्रीजचा कलर अगं लांबून तुम्हाला दाखवते अजून. फ्रीज बघा खूप छान मला आवडला फ्रीज. ह्या फ्रीजची प्राईस सांगितलेली तुम्हीच सांगा मला कमेंटमध्ये किती असेल फ्रीजची प्राईस, मी काय सांगू शकत नाही तुम्हाला, पण दोन्ही मिळून मला कितीला पडले असे सांगा. आणि फ्रीज फ्रीजचा कलर वगैरे आणि फ्रीज कसं वाटलं बघा, माझी चॉईस आहे. आणि घेतला बघा मी फ्रीज. हां काय मध्ये मी संभवलं एक दोन महिने झाले शाळा चालू व्हायच्या अगोदर हा टेबल घेतला, त्याचा पण व्हिडिओ टाकला होता मी. हा संभवला स्टडी टेबल घेतलेला. ही एक मी बसले खुर्चीवरती खुर्ची आणि हा स्टडी टेबल घेतलेला संभवला. आणि पिलूला पण ती खुर्ची आली जेव्हा संभवला रडायला लागला म्हणून पिलूला छोटी खुर्ची घेतली होती, तो व्हिडिओ पण टाकले. आणि ह्या माझ्या ज्या खुर्च्या आहेत त्या तिकडच्या त्या पहिल्याच आहेत, माझ्या दोन खुर्च्या आहेत, कपाट बिपाट सगळं पहिलंच आहे. आणि प्लस माझे बरं हे प्लस माझे माझा फ्रीज आहे पुण्यामध्ये, पण मी इकडं आल्यामुळे तो फ्रीज बंद आहे. बंद आहे म्हणजे याच्या पप्पाने लक्षात दिलं नाही तिकडं, त्यामुळे तो फ्रीज बंद आहे. आणि माझा टी व्ही पण आहे तिकडं पुण्यामध्ये, तो पण टी व्ही तिकडं बंदच आहे, त्याला पण काय थोडंफार खर्च असेल तर म्हटलं फ्रीज आणि टी व्ही त्याच्या पप्पाने सांगितलं देऊन टाका तिकडे, सूर्यावाला आहे तिथे इलेक्ट्रॉनिकवाला, त्याच्या इथे देऊन टाका, तो खूप मोठा आहे तिथे पुण्यामध्ये. आणि मी इथे घेणार आहे फ्री टी व्ही घेणारच आहे, बघूया. टी व्ही आणि बेड घ्यायचं चाललं आहे माझं. तिकडे बेड पण आहे, माझं सगळं सामान आहे तिकडे मी, कारण की मी सगळं सामान घेतलं तर बघा तो असं कॉर्नर वगैरे असं तो पण घेतलेला, सगळंच घेतलेला. आणि आता आपला हा जरा व्हिडिओ जरा फुल थोडासा लाँग होत आहे, पण आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पण सगळ्यांनी काळजी घ्या. आज पण शाळा लवकर सुटणार आहे संभवची, कारण की आज शनिवार आहे त्यामुळे पावणे पाचला शाळा सुटणार आहे. तरी मी आज एक क्लासला पण इथे पण क्लासला गेला नाही आणि शाळेत पण एक तास एक्स्ट्रा क्लास घेतात तिथे पण पाठवलं नाही क्लासला, पावसामुळे पाठवलं नव्हतं. साडे अकराला सोडून आले आज, नाहीतर साडेदहाची शाळा आहे त्याची, साडे अकराला सोडून आले बघा. आणि आत्ताच आम्ही जेवण वगैरे केलं, पिल्लू आणि मी चपाती भाजी खाल्ली आणि म्हटलं चला म्हटलं आता व्हिडिओ टाकूया. काल पण व्हिडिओ टाकता आले नाही आणि काय नाही, जरा गडबड गडबडच होती. माझी नणंद आणि भाऊजी आम्ही सगळे गेलो होतो काल दुपारी एक वाजता काहीतरी गेलो होतो, मग तीन वाजता घरी आलो.
तर चला बाय बाय. नक्कीच सांगा कमेंटमध्ये कितीपर्यंत किंमत असेल तर नक्कीच सांगा. बाय बाय सगळ्यांना.